नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या आर्थिक जागरूकताविषयक चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही गुंतवणूकदार आहात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेला आहे. शेअर बाजार हा एका रात्रीत श्रीमंत होण्याचा मार्ग आहे की काळजीपूर्वक घेतलेला निर्णय आणि योग्य गुंतवणूक यांचा खेळ हे समजून घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे तुमचा गुंतवणुकीचा स्वभाव. शेअर बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे गुंतवणूकदार असतात. काही जोखीम घेतात, काही विचारपूर्वक निर्णय घेतात, काही बाजाराच्या लहरींवर नाचतात, तर काही संधी आल्याशिवाय हालचालसुद्धा करत नाहीत. पण तुम्ही कोणत्या प्रकारात येता हे तुम्हाला माहिती आहे का? काळजी करू नका. दाम दसपट या प्रसिद्ध ग्रंथातून गुंतवणूकदारांचे चार प्रमुख प्रकार आणि त्यांचा गुंतवणुकीवर होणारा परिणाम समजून घेऊया. शेअर बाजार, शेअर ब्रोकर, लाभांश, बोनस, DematAccount, सट्टा अशा महत्त्वाच्या घटकांची चर्चा आपण या व्हिडिओत करणार आहोत. तर चला या रोमहर्षक प्रवासाला सुरुवात करूया आणि पाहूया तुम्ही कोणत्या प्रकारचे गुंतवणूकदार आहात. मित्रांनो, या व्हिडिओत आपण कोणत्या पुस्तकातील विचार आणि कोणत्या लेखकांचे विचार पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत दाम दसपट या पुस्तकातील विचार, ज्यांचे लेखक आहेत गोपाळ गलगली. चॅप्टरचं नाव आहे गुंतवणूक आणि स्वभाव. पृष्ठ क्रमांक नव्याण्णव ते एकशे दोन येथील विचार आपण पाहणार आहोत. सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. लेखक आपल्याला अत्यंत सोप्या उदाहरणांद्वारे हा मुद्दा समजावून सांगतात की गुंतवणूक आणि स्वभाव म्हणजे काय. तर संजयची शेअर्समधील गुंतवणूक बरीच मोठी होती. ही गुंतवणूक त्याच्या वडिलांपासून चालत आलेली होती. वडिलांच्या वेळेला त्यांचे एक खास मित्र शेअर ब्रोकर होते. त्यांनी बरेचसे शेअर्स त्यांना घ्यायला लावलेले होते. वडील पोलीस खात्यातून निवृत्त झालेले होते. पैसा भरपूर मिळविला होता. शेअरवरील लाभांश घरी घेऊन पडत होता. अनेक शेअर्सना बोनसची पिल्ले झालेली होती. मधल्या काळात अनेक कंपन्या अस्तंगतसुद्धा झाल्या होत्या, परंतु संजय मात्र या गुंतवणुकीकडे फारसा लक्ष देत नसे. लाभांशाची पोस्टातून आलेली पाकिटे त्याच्या टेबलावर कित्येक दिवस पडून असायची. एवढेच काय, त्याने अजून DematAccount उघडून शेअर्स डीमॅट देखील केलेले नव्हते. प्रकाश नावाचा एक अजून व्यक्ती होता ज्याचं उदाहरण लेखक देतात. प्रकाश एका चौकोनी कुटुंबात वाढलेला होता. शिस्तप्रिय वातावरणात रुळलेला, देवधर्मावर विश्वास ठेवणारा आणि आपण आणि आपले कुटुंब बरे या स्वभावाचा होता. कर्ज काढू नये, कोर्टाची पायरी चढू नये, अंथरूण पाहून पाय पसरावे या जमान्यात वाढलेला होता. बऱ्यापैकी नोकरी होती. बायको देखील कुठल्याशा चांगल्या बँकेत चांगल्या हुद्द्यावर नोकरीला होती. परंतु आपल्या कुटुंबाची बचत कटाक्षाने तो राष्ट्रीयकृत बँकेच्या मुदत ठेवीतच गुंतवत असे. असे अनेक गुंतवणुकीचे स्वभाव आपल्या ध्यानात येतात, आपल्या आजूबाजूला असतात. काही शेअरप्रिय मंडळी ब्रोकरकडे ठिय्या मारून बसलेली असतात, तर काही Share खान मंडळी शेअर्स, लाभांश, बोनस, राईट्स या भाषेशिवाय दुसरे काही बोलतच नाहीत. सदैव टी व्हीसमोर C N B C चॅनेलकडे टक लावून पाहत तरी असतात किंवा चॅनल बंद असला तर इकॉनॉमिक टाइम्समध्ये डोके खुपसून हातातल्या लेन्सने शेअर्स भाव तरी पाहत बसलेले आढळतील. हा गुंतवणुकीचा स्वभाव वयपरत्वे देखील बदललेला आढळून येतो. तरुणपणी जोम असतो. काही मंडळी या काळात सट्टा स्वरूपी गुंतवणुकीत रस घेत असतात. पन्नाशीकडे वय झुकले की निवृत्तीनंतरचा काळ त्यांना साद घालू लागतो. सरत्या वयातली तरतूद करण्याकडे त्यांचे लक्ष जाते. मुलं आपल्याला विचारतील न विचारतील याच्या भीतीने स्वतःची गुंतवणूक सुरक्षित आणि नियमित उत्पन्न देणाऱ्या गुंतवणुकीत करण्याचा त्यांचा प्रयत्नसुद्धा असतो. गुंतवणूकदाराचा स्वभाव जाणून घेऊन त्याप्रमाणे गुंतवणुकीच्या योजना बाजारात आणण्याचा प्रयत्न अनेक कंपन्या करत असतात. अमेरिकेत या गुंतवणूक स्वभावाचा अभ्यास करणाऱ्या अनेक कंपन्या आहेत. आपल्या अभ्यासाचे निकष ते प्रसिद्ध करतात. अशाच एका अभ्यासाचे निकष प्रसिद्ध मेरिल लिंच या वित्त संस्थेने प्रसिद्ध केले आहेत. गुंतवणूकदारांचे स्वभाव, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांचे गुंतवणूक बाजारातील महत्त्व याविषयी माहिती देण्यात आली आहे. गुंतवणूकदारांचे चार स्वभावाचे विवेचन त्यांनी केले आहे. हिशोबी गुंतवणूकदार, नाखुश गुंतवणूकदार, उत्साही गुंतवणूकदार आणि अनुत्साही गुंतवणूकदार असे चार गुंतवणूक स्वभावाचा अभ्यास आपण करणार आहोत, जो या अहवालात सुद्धा केलेला आहे. पहिला प्रकार हिशोबी गुंतवणूकदार. असले लोक अभ्यास करून गुंतवणूक करत असतात. लाभांश, बोनस, राईट्स, स्प्लिट्स अशा यांच्याकडे त्यांचे लक्ष असते. तरुणपणीच त्यांना असल्या गुंतवणुकीची सवय लागलेली असते. मात्र त्यांची भाकरी असल्या उत्पन्नावर अवलंबून नसतेच. एकाच शेअरमध्ये गुंतवणूक नसावी, गुंतवणूक बदलती असावी असली तत्त्वे पाळण्यात त्यांची कसूर नसते. मात्र गुंतवणुकीची जलद उलाढाल करून नफा कमवण्याकडे त्यांची वृत्ती नसते. त्यामुळे बऱ्याच वेळेला पडलेल्या शेअर्समधली गुंतवणूक त्यांची साथ करत असते. भाव वाढल्यावर विकून टाकू या विचाराने असल्या पडत्या शेअरला ते कवटाळून बसलेले असतात. आता पाहूया दुसरा प्रकार, तो म्हणजे नाखुश गुंतवणूकदार. असल्या गुंतवणूकदारांमध्ये गुंतवणुकीचा उत्साह नसतो. जो काही गुंतवणूक होईल ती आपोआप नियमाप्रमाणे होणार असल्याने ते खुश असतात. Provident fund, gratuity, V R S अशा मार्गाने निवृत्तीच्या वेळेला मिळणाऱ्या पैशांवर त्यांची भिस्त असते. बँकेतून मिळणाऱ्या व्याजावर आणि मिळणाऱ्या पेन्शनवर त्यांची गुजराण असते. केलीच एखादी गुंतवणूक शेअरमध्ये तर ती आतबट्ट्याची ठरते. काय करायचे जास्ती पैसे मिळवून अशी त्यांची वृत्ती असते. असले लोक सामान्य जीवन जगत असतात. तिसरा प्रकार उत्साही गुंतवणूकदार. या प्रकारातल्या गुंतवणूकदारांचे लक्ष हे चौफेर असते. जमीन, सोने, फ्लॅट, शेअर्स, mutualfund याचा त्यांचा अभ्यास असतो. सदानकदा Economic Times, Dalal Street, Capital Market यांचे त्यांचे वाचन चालू असते. टी व्हीवर C N B C सारखे शेअरची माहिती देणारे चॅनल्स सदैव चालू असतात. घरातील वातावरण शेअरमय असते. तरुणपणी लागलेल्या या सवयीला निवृत्तीनंतर अधिक जोम येतो. पैसे मिळत असतात, जातसुद्धा असतात. एकूण उलाढाल बरीच असली तरी कमाई आणि गमाई जवळजवळ सारखीच असते. पण माणूस आपल्या कामात व्यस्त असतो. आता पहा चौथा प्रकार, अनुत्साही गुंतवणूकदार. यांना गुंतवणूक करायची असते पण उत्साह फारसा नसतो. केलेली गुंतवणूक त्यांच्या माथी मारलेली असते. मित्रांनी, ब्रोकरनी, घरच्या आप्तेष्टांनी आणून दिलेल्या फॉर्मवर फक्त सही करून देऊन, चेक देऊन केलेली गुंतवणूक हीच त्यांची गुंतवणूक असते. आपल्याला शेअर मार्केटमधले काही कळत नाही असा त्यांचा हेका असतो. वडिलोपार्जित चालत आलेल्या गुंतवणुकीकडे देखील त्यांचे फारसे लक्ष नसते. डिव्हिडंड येऊन पडत असतो, बोनसचे शेअर्स येत असतात, बॅलन्स शीट येऊन पडत असतात, पण यांची त्याकडे फारसे लक्ष नसते. कोण्या मित्रांनी सांगितलेच तर एखादा Share चढ्या किमतीत विकून आलेला पैसा ते उपभोगतात. गुंतवणूक केलेली एखादी कंपनी बुडाली तर ते जागे होतात आणि बुडालेले पैसे कसे मिळवता येतील याची खटपट सुरू करतात. काही दिवसांनी सर्वच शांत होते. ही सर्व गुंतवणूकदारांचे प्रकार पाहिल्यानंतर आपण कोणत्या प्रकारात बसतो हे पाहायचे असल्यास तुम्हाला एक प्रश्नावली सोडवायची आहे. ही प्रश्नावली मेरिल लिंच या संस्थेने ही प्रकाशित केलेली आहे. तर होय किंवा नाही असे उत्तर तुम्हाला द्यायचे आहे आणि दाखवलेल्या गुणांची बेरीज करायची आहे. बेरजेप्रमाणे कोणत्या स्वभाव धर्मात आपण बसतो हे पाहायचं आहे आणि सुधारण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, कोणता गुंतवणूकदार किती मार्काच्या दरम्यान असतो हे ऐकून घ्या. अनुत्साही गुंतवणूकदार गुणांची बेरीज सहा किंवा सहापेक्षा कमी असेल तर तुम्ही अनुत्साही गुंतवणूकदार आहात. तुम्हाला गुंतवणुकीचे धडे घ्यावयास पाहिजे. तुम्ही चुकीची गुंतवणूक करीत आहात लोकांचं ऐकून. त्यानंतर नाखुश गुंतवणूकदार ज्याची गुणांची बेरीज ही सात ते अकरा या अंकाच्या दरम्यान येते. थोडा उत्साह वाढवा, आपोआप वाढत जाणाऱ्या गुंतवणुकीत गुंतवणूक करा. या विषयातील तज्ज्ञांचा सल्ला घ्या. नंतर हिशोबी गुंतवणूकदार यांच्या गुणांची बेरीज बारा ते चौदा या गुणाच्या दरम्यान येते. फारच हिशोबी आहात बुवा तुम्ही, थोडी जोखीम तुम्हाला घ्यायला शिकावं लागेल, चीज होईल. शिवाय एखाद्या गुंतवणुकीला फार दिवस कवटाळून बसू नका, गुंतवणूक फिरवत राहा. उत्साही गुंतवणूकदार असाल तर तुमच्या गुणांची बेरीज येईल पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त अंकांची. उत्साहाच्या भरात तुम्ही काही वेळेला चुकीची गुंतवणूक करता. ही चूक सुधारण्याचा प्रयत्न लगेच होत नाही. फायद्याच्या आणि नुकसानीच्या गुंतवणुकी फिरवीत राहिल्या पाहिजे. तर अशा प्रकारचे मुद्दे हे मेरिल लिंच या वित्त संस्थेच्या अभ्यासावरून आपल्याला मिळते. तुम्ही यांच्या वेबसाईटला सुद्धा भेट देऊ शकता. आता मित्रांनो, आपण पाहूया की ते गुणांकन कोणते आहे, त्यातील मुद्दे कोणते आहेत. तर मित्रांनो, कोणत्या स्वभावाचे तुम्ही आहात हे पहा. तर प्रश्न कोणते आहेत, मी तुम्हाला प्रश्न आणि होय असल्यास गुण किती आणि नाही असल्यास किती गुण ते सुद्धा सांगतो. तर पहिला प्रश्न आहे, गुंतवणूक करणे मला आवडते. होय असल्यास दोन गुण, नाही असल्यास शून्य गुण. दुसरा प्रश्न, मी स्वतःला यशस्वी गुंतवणूकदार समजतो. होय असेल तर एक गुण, नाही असेल तर शून्य गुण. तिसरा प्रश्न, सध्याच्या माझ्या आर्थिक परिस्थितीवर मी समाधानी आहे. उत्तर होय असेल तर दोन गुण, नाही असेल तर शून्य गुण. चौथा प्रश्न, मी नियमित गुंतवणूक करतो. होय असेल तर एक गुण, नाही असेल तर शून्य गुण. पाचवा प्रश्न, मी शेअर मार्केटच्या वर कडी करण्याचा प्रयत्न करतो. होय तर असेल तर चार गुण, नाही असेल तर शून्य गुण. सहावा प्रश्न, मी माझ्या गुंतवणुकीकडे फारसे लक्ष देत नाही. होय असेल तर शून्य गुण, नाही असेल तर एक गुण. सातवा प्रश्न, गुंतवणूक मी फार उशिरा सुरू करतो. होय असेल तर शून्य गुण, नाही असेल तर इथे एक गुण दिला आहे. आठवा प्रश्न, मला गुंतवणुकीचे चांगले ज्ञान आहे असा माझा समज आहे. होय उत्तर असेल तर एक गुण, नाही असेल तर शून्य गुण. नववा प्रश्न, एकाच प्रकारच्या गुंतवणुकीत भरपूर गुंतवणूक करण्याची चूक मी केलेली आहे. इथे होय असेल तर शून्य गुण, नाही असेल तर एक गुण. दहावा प्रश्न, माझे निवृत्ती जीवन सुखात जाईल असे मला वाटते. होय असेल तर चार गुण, नाही असेल तर शून्य गुण. अशा प्रकारची प्रश्न आणि होय नाहीचे गुणांकन इथे लेखकांनी दिलेले आहे, ज्याचे विवरण मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा गुणांकन करून पहा आणि आपण चारपैकी कोणत्या प्रकारात येता ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो, आज आपण समजून घेतलं की शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्या लोकांचे चार वेगवेगळे स्वभाव कसे असतात. हिशोबी गुंतवणूकदार, उत्साही गुंतवणूकदार, अनुत्साही गुंतवणूकदार आणि नाखुश गुंतवणूकदार. तुम्ही कोणत्या प्रकारात येता हे ओळखणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण गुंतवणुकीत यशस्वी होण्यासाठी फक्त पैसा पुरेसा नसतो, तर योग्य मानसिकता आणि ध्येय निश्चित करणे गरजेचे असते. जर तुम्ही बाजारातील बदल समजून गुंतवणूक केली तरच फायदा होईल. Share broker, DematAccount, लाभांश, बोनस, राईट्स इत्यादी संकल्पना नीट समजून घेतल्या तरच तुम्ही मोठ्या प्रमाणात आर्थिक यश मिळवू शकता. मित्रांनो, यासाठी आम्ही तुमच्यासाठी वेगवेगळ्या सुविधा निर्माण केल्या आहेत, ज्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि आपल्याला स्क्रीनवर सुद्धा सुरुवातीला दिसलीच असेल, तुम्ही संपर्क करू शकता. आणि हो, सट्टे बाजाराच्या मोहात न पडता C N B C आणि इकॉनॉमिक टाइम्ससारख्या विश्वासू स्रोतांकडून माहिती मिळवा आणि दीर्घकालीन फायदा कसा मिळवता येईल यावर लक्ष द्या. तर मग तुम्ही कोणत्या प्रकारचे गुंतवणूकदार आहात कमेंटमध्ये लिहा आणि तुमचे अनुभव शेअर करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओत आणखी रोचक विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत शहाणपणाने गुंतवणूक करा आणि आर्थिक स्थैर्य मिळवा. धन्यवाद.